इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल, ठाणे यांच्या वतीने शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळात टेक टायटन्स 2025 कोड कन्स्ट्रक्ट कॉन्कर या भव्य आंतरशालेय तंत्रज्ञान महोत्सवाचं आयोजन केलं होतं. स्पर्धेत ठाणे आणि मुंबई क्षेत्रातील 20हून अधिक शाळांमधील 80पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी झाले होते. कोडिंग, रोबोटिक्स आणि नवोपक्रम प्रकल्पातून विद्यार्थ्यांनी आपली सर्जनशीलता आणि तांत्रिक कौशल्य सादर केली. सर्व प्रकल्प संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयांशी सुसंगत होते, ज्यातून अधिक जबाबदार आणि शाश्वत भविष्याची प्रेरणा मिळाली. या स्पर्धा 3 ते 5, 6 ते 8 आणि 9 ते 10 अशा तीन वयोगटात घेण्यात आल्या होत्या. गटातील सहभागी विद्यार्थ्यांना सर्वोत्तम नवोपक्रम, सर्वोत्तम टीमवर्क आणि सर्वोत्तम सादरीकरण या श्रेणींमध्ये गौरवण्यात आलं. विजेत्यांना ट्रॉफी, पदकं, प्रमाणपत्र आणि रोख पारितोषिकं प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाला आमदार निरंजन डावखरे, विश्वस्त श्री अल्हाद जोशी, संचालक परेशभाई नानजीभाई ठक्कर तसंच प्रमुख पाहुणे म्हणून सेल्विन फुर्तादो, श्री आदित्य गुप्ता आणि श्री पुष्कर साठे उपस्थित होते. शाळेच्या प्राचार्य डॉक्टर निकिता कोठारी, उपप्राचार्य, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इंडोस्कॉटमध्ये होत असलेल्या टेक टायटन्स या कार्यक्रमामध्ये, या कॉम्पिटिशनमध्ये जवळपास 23 शाळा यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स या इकडे मुलांकडनं एक्झिबिट केलेले आहेत. खरं तर बघून फारच आनंद वाटतो, कारण AI या विषयासाठी आणि त्याचबरोबर शेती या विषयाला धरून की AIचा फायदा शेतीसाठी कसा करता येऊ शकतो, हे या शाळेतली मुलं आवर्जून या प्रोजेक्ट संदर्भात त्यांनी तयार केलेले आहेत.
आपला जो युथ आहे, म्हणजे मुलं आहेत, ते आमचा पुढचा भारत आहे आणि विकसित भारत जे मोदीजींचं ड्रीम आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि आपली मुलं जी आहेत त्यांना एक इग्नायटिंग फोर्स आहेच ऑलरेडी, क्युरिओसिटी, इग्निशन आणि इनोव्हेशन हे सगळं एकत्र करून त्यांना हा प्लॅटफॉर्म द्यायचा होता. म्हणूनच इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल ठाणे यांनी एक वेगळा विचार केला आणि आम्ही या माध्यमाने त्यांना तो एक प्लॅटफॉर्म देतो आहे. सस्टेनेबिलिटी गोल, कारण पुढे जे जशा प्रकारे चेंजेस होत आहेत, क्लायमॅटिक चेंजेस होत आहेत, पोल्युशन होत आहे, तर ही मुलं काहीतरी वेगळं घडवावं आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह घडवावं, क्रिएटिव्ह घडवावं, म्हणून हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी आहे.
माझं नाव सेल्विन फुर्ताडो आहे. मी AP शहाला प्रोफेसर आहे. मी इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स बॅकग्राऊंडवरून आहे आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगला शिकवतो. तर आता हे जे प्रोजेक्ट आम्ही शाळा म्हणजे कॉलेजेसमध्ये या लेवलचे प्रोजेक्ट करतो, या लेवलचे प्रोजेक्ट आता शाळांच्या लेवलला आले बघून मला खूप आनंद झाला ॲक्च्युली.
मुलं छोट्या वयातूनच शिकत आलेले आहेत, त्याच्यामुळे पुढे जाऊन ते अद्याप मोठे मोठे प्रोजेक्ट करू शकतात आणि अद्याप मोठ्या गोष्टी करू शकतात. हे बघून खूप आनंद वाटतो आणि इंडोस्कॉट ग्लोबल स्कूलचं खूप अभिनंदन. या माध्यमात त्यांनी माध्यम एक सादर केलं आहे मुलांसाठी, जेणेकरून ते पुढे येऊन काही करू शकतील.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.